हा निर्णय घ्यावा लागलाय. आणि गोलंदाज आहे तो म्हणजे अजय. पहिलं षटक टाकेल अजय कपिल्यास. Right arm over the wicket, left arm over the round wicket. आणि हा चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने मारला. बघूया, दोन धावा धावून काढल्यात आणि तिथे चांगलं क्षेत्ररक्षण, चौकाराचं रूपांतर फक्त दोन धावात केलं आणि दोन धावाने खातं उघडलं ते म्हणजे कपिलनं करावे संघाचं. अशा अशा रीतीनं हा दोन दोन षटकांचा सामना करावे वर्सेस कोपरखैरणे. पुन्हा एकदा लेफ्ट आर्म राऊंड विकेट आणि हा झेल, चांगला चेंडू होता, मारण्याचा प्रयत्न, झेल देऊन तंबूत परततो म्हणजे कपिल. कपिल दोन धाव या धावसंख्येवर झेलबाद होऊन तंबूत परततोय. संघाला पहिला धक्का बसतोय तो करावे संघ एक बाद दोन. कृपया उशीर करू नये कारण
फलंदाजाने कृपया धावत यावे, सहकार्य करा.
थर्टी प्लस आयोजित हा दोन दिवसीय टुर्नामेंट इथे या पवित्र अशा रामतनू क्रीडांगणावर होत आहे आणि हा अंतिम सामना, त्याच्यामध्ये हा नवीन फलंदाज आहे तो म्हणजे हरदेव. बघूया देवांचा देव हरदेव तो आपल्या संघासाठी किती धावा देतोय. पुन्हा एकदा आणि हा चेंडू उंचावर मारलाय, चेंडू सरळ सीमारेषेबाहेर षटकार, उंचावरून टोळा मारलाय. नवीन फलंदाज हरदेव याने संघाच्या धावे संघामध्ये धावसंख्येची भर पडली. सहा धावाने धावसंख्या होती ती आठ, एक बाद आठ. पुन्हा एकदा आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण मिडऑफच्या दिशेने. पुन्हा एकदा एक धाव, या एका धावेवर संघाची संख्या ती नऊ. दोन षटकांचा दोन दोन षटकांचा हा अंतिम सामना करावे वर्सेस कोप कोपरखैरणे, यामध्ये कोपरखैरणे संघ क्षेत्ररक्षण करतोय आणि त्यांच्या वतीने पहिलं गोलंदाजी करतो तो म्हणजे Ajay. Left arm round wicket.
धनेशसाठी आणि मात्र चेंडू मिड विकेटने पटकारला आहे, मात्र तिथे थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण आणि त्याचा पुरेपूर फायदा या दोन्ही फलंदाजांनी घेत दोन धावा धावून काढल्यात. या दोन धावेवर संख्या धावसंख्या त्या दुहेरी करत अकरा अकरा या अशा धाव धावसंख्येवर एक बाद अकरा अशी करावे संघाची धावसंख्या. पुन्हा एकदा अजय लेफ्ट राऊंड विकेट, शेवटचा चेंडू आणि हा मात्र नकारात्मक चेंडू, लेग स्टंपच्या खूपच बाहेरचा चेंडू, अवांतर धावेनं धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते ती बारा. पहिल्या षटकात, कारण दोन षटकांचा सामना आहे. आणि मात्र पुन्हा एकदा चांगला टोलाला चेंडू, तिथे थोडंसं चांगलं क्षेत्ररक्षण आणि एका धावेवर समाधान मानावं लागतं. दोन्ही फलंदाज षटक संपलं, धावसंख्या होती ती तेरा. काहीच्या दृष्टीच्या दृष्टीने हा तेरा हा आकडा अशुभ असतो, पण बघूया शुभ अशुभ हा विजयावर असतो आणि आपल्या खेळाच्या कौशल्यावर असतो. दोन्ही संघ बघू आपलं कौशल्य किती किती सादर करतायत. सूरज नवीन गोलंदाज सूरज संघाच्या वतीने अंतिम आणि दुसरं वैयक्तिक स्वतःचं पहिलं षटक घेऊन येतो सूरज.
ए चायवाला,
धनेशसाठी सूरज, धावसंख्या बारा, एक बाद बारा अशी ही करावे संघाची धावसंख्या. आणि हा मारण्याचा प्रयत्न मात्र
ए बाला, सायकल बाहेर घे,
चेंडू घोषित होते एक धाव, धावसंख्या होते ती चौदा, एक बाद चौदा अशी ही करावे संघाची धावसंख्या.
सायकल बाहेर घे, इकडे बॉल आला तर लागेल.
पुन्हा एकदा Suraj, right arm round wicket धनेशसाठी आणि मारण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फसतो, चेंडू निर्धाव होतोय. यष्टीचित करण्याचा प्रयत्न परंतु आपल्या क्षेत्रामध्ये सुरक्षित फलंदाज, त्यामध्ये धावसंख्या होते ती चौदा, एक बाद चौदा अशी ही करावे संघाची धावसंख्या. करावे बी. पुन्हा एकदा सूरज, एक धाव घोषित होते. धाव संख्या होते ती पंधरा, कारण इथे दोन षटकं म्हटलं तरी धावा पाहिजे. पण पुन्हा एकदा सूरज, आता मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू, मात्र नकारात्मक चेंडू ठरतोय. अवांतर धावेने धावसंख्येत भर पडे. धावसंख्या होते ती सोळा. एक बाद सोळा अशी ही करावे संघाची धावसंख्या. दोन षटकांचा अंतिम सामना. पुन्हा एकदा सूरज, आता मात्र मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू उंचावरून चेंडू सरळ सीमारेषेबाहेर टप्पा सीमारेषेच्या आतमध्ये पडल्याने षटकाराचं रूपांतर चौकारात झालं आणि धावसंख्या पोचली ती वीस या घरात. एक बाद वीस अशी ही करावे संघाची धावसंख्या. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आणि बघूया या दोन चेंडूमध्ये आता किती धावा हा कुठून काढतात हे दोन्ही फलंदाज. पुन्हा एकदा Suraj, right arm round wicket आणि पुन्हा एकदा चेंडू जातोय स्क्वेअर लेग दिशेने. तिथे क्षेत्ररक्षण चेंडू आडेपर्यंत फक्त एकच धाव. पहिल्या षटकात तेरा धाव गेला, तर आता मात्र ह्या षटकात जवळजवळ नऊ धावा गेल्यात. अंतिम चेंडू, ह्या अंतिम चेंडूमध्ये किती धावा होत आहेत बघूया, कारण आतापर्यंत एक बाद एकवीस अशी ही करावे संघाची धावसंख्या. पुन्हा एकदा Suraj, right arm round wicket आणि हा मात्र चेंडू जे लॉंग ऑनच्या दिशेने, चांगलं क्षेत्ररक्षण, चौकारचं फक्त दुहेरी धावेत रूपांतर केलं आणि धावसंख्या होती ती तेवीस. जिंकण्यासाठी कोपरखैरणे संघाला दोन षटकात म्हणजे बारा चेंडू आणि चोवीस चोवीस धावा, प्रत्येक चेंडूमागे दोन धावा, अशा रीतीने त्यांना दोन षटकामध्ये चोवीस धावा पटकारायच्या आहेत करावे संघाला. त्यांनी लगेचच जवळजवळ दोन मिनिटात आपला सामना चालू करायचा आहे, कारण जवळजवळ बॅडलाईट होत चालली आहे. जिंकण्यासाठी कोपरखैरणे संघाला बारा चेंडू म्हणजे दोन षटकात चोवीस धावा हव्यात. दोन दोन षटकांचा हा सामना, अंतिम सामना थर्टी प्लस आयोजित ही दोन दिवसीय टुर्नामेंट.
महेश विठ्ठल पाटील आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. कोपरखैरण्याचे सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक महेश विठ्ठल पाटील आपण व्यासपीठावर यायचं आहे. कृपया क्षेत्ररक्षण आपण लावून घ्यायचं आहे. ही करावे कोपरखैरणे संघाची सलामीची जोडी दीपेश आणि सूरज. कृपया आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, कारण हा बॅडलाईट होत चालल्यामुळे, काळोख होत होत चालल्यामुळे पुन्हा हा आपणास खेळण्यास प्रॉब्लेम होईल, अडचण येईल खेळामध्ये, याची आपण नोंद घ्यायची आहे. स्ट्राईकला येतो दीपेश, नॉन स्ट्राईकला येतो सूरज. अशी ही कोपरखैरणे संघाची सलामीची जोडी दोन षटकात जिंकण्यासाठी हवेत त्यांना चोवीस धावा. आणि संघाच्या वतीने पहिलं षटक घे टाकेल तो आणि गोलंदाज आहे तो ह हरदेव. विनीत पाटील आपणही व्यासपीठावर यायचं आहे. बारा चेंडूमध्ये चोवीस धावा हव्या आहेत. कोपरखैरणे संघाला हा कप मिळवण्यासाठी प्रत्येक चेंडूमागे दोन धावा, अशा रीतीनं आपल्याला दोन षटकात म्हणजे बारा चेंडूमध्ये चोवीस धावा. Hardev right arm over the wicket आणि हा कव्हर पॉईंटच्या दिशेने मात्र गचाळ क्षेत्ररक्षण आणि त्याचा पुरेपूर फायदा कोपरखैरणे संघाने घेत चौकार टोळावला. या चौकाराबरोबर संघाची खातं उघडलं. बिनबाद चार पहिल्या चेंडूत पहिल्या षटकात कोपरखैरणे संघ जिंकण्यासाठी दोन षटकात चोवीस धावा हव्यात. षट चौकाराने खातं उघडलं. पुन्हा एकदा Hardev right arm over the wicket आणि हा चेंडू सरळ लॉंग ऑफच्या दिशेने फटकारला आहे. तिथे क्षेत्ररक्षण चेंडू आडवीपर्यंत एक धाव धावसंख्या होती ती बिनबाद पाच. अशी कोपरखैरणे संघाची धावसंख्या जिंकण्यासाठी चोवीस धावांची आवश्यकता. दोन षटकात दोन दोन षटकांचा हा अंतिम सामना. पुन्हा एकदा Hardev right arm over the wicket आणि हा मारण्याचा प्रयत्न मात्र बघूया. एक चेंडू धाव घोषित होते या चेंडूवर. दहा संख्या होते ती सहा. बिनबाद सहा जिंकण्यासाठी नऊ चेंडूमध्ये अठरा धावा हव्यात कोपरखैरणे संघाला. पुन्हा एकदा Hardev right arm over the wicket. दहा ते बारा बॉलांचा रनअप त्याचा आणि चेंडू हा मारण्याचा पायचीतचं अपील.
परंतु पंचांचा नकार. निर्धाव होतोय चेंडू. धावसंख्या होते ती बिनबाद सहा. आतापर्यंत चार चेंडू झालेले आहेत. पुन्हा एकदा हरदेव राईट मोर विकेट. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न फसतो. चांगला चेंडू, मात्र चोरटी धाव घ्यायच्या नादा नादात फलंदाज धावचीत होतोय आणि या पहिला धक्का बसतो कोपरखैरणे संघाला. एक बाद सहा. आता अंतिम सात चेंडूमध्ये अठरा धावा हव्या आहेत. थोडंसं कसोशीचा प्रयत्न करावा लागतील कोपरखैरणे संघाला, कारण हरदेव यांना चांगली गोलंदाजी केली. फक्त आपल्या पाच चेंडूमध्ये सहा धावा त्यांनी दिल्या आहेत. जो पहिला चेंडू पहिला चेंडू ज्यांनी टाकला तो गचाळ क्षेत्ररक्षणामुळे चौकार झाला. कृपया महेश विठ्ठल पाटील आपणास विनंती की आपण व्यासपीठावर यायचे. कोपरखैरणे गावचे समाजसेवक. सात चेंडू आणि अठरा धावा. नवीन फलंदाज आहे ओमकार. पाच चेंडू झाले आहेत, शेवटचा चेंडू शिल्लक. ह्या षटकातील हा अंतिम चेंडू आणि धावसंख्या सहा झालेत. आणि मारण्या चेंडू मारण्याचा प्रयत्न, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण, चेंडू निर्धाव होतोय, षटकही संपतोय. ह्या पहिल्या षटकात फक्त सहा धाव. चांगली गोलंदाजी म्हणजे हरदेवची, पूर्णपणे जखडून ठेवलं त्याने दोन्ही फलंदाजांना आणि उरलेल्या सहा चेंडूमध्ये हव्या ते अठरा धावा, म्हणजे जवळजवळ एक ते दोन षटकार लगावाच लागतील या षटकामध्ये. आणि दुसरं षटक घेऊन येतो तो म्हणजे साईश. साईश अतिशय सुरेख नाव, साईश कडू. हा संघाचे दुसरं आणि ह्या त्याच्या ह्या षटकामध्ये मात्र अठरा धावा कुठून काढायच्या जिंकण्यासाठी आणखीन कोपरखैरणे संघाला पहिल्या षटकात फक्त हरदेव याने सहा चेंडूमध्ये फक्त सहा धावा दिल्या. अतिशय सुरेख गोलंदाजी होती. साईश फलंदाजी गोलंदाजी करेल तो म्हणजे दीपेश याच्यासाठी. आता मात्र बघूया आणि हा षटकार मी मगाशीच म्हणालो की ह्या अंतिम जो षटक आहे जे ज्यामध्ये सहा चेंडूमध्ये अठरा धावा आहेत तर तिथे चौकार किंवा षटकार हा मारावाच लागेल. जर सामना आपल्या बाजूने खेचायचा असेल तर चौकार षटकार हा लगावलाच पाहिजे आणि असं त्याने केलं फलंदाजानं. आणि पहिल्या चेंडूवर त्याने चौ षटकार हा टोळावला, जसा पहिल्या चेंडूमध्ये चौकार लगावला होता.
धावसंख्या तिथे बारा. आणखी पाच चेंडू बारा धावांची आवश्यकता कोपरखैरणे संघाला. पुन्हा एकदा Saish right arm over the wicket आणि आता पुन्हा एकदा मिड विकेटच्या मारण्याचा प्रयत्न. तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, थोडंसं गचाळ क्षेत्ररक्षण होतं किपरचं, परंतु एका धावावर समाधान मानावं लागलं. चार चेंडू आणि अकरा धावा. दोन्ही संघाची ही कसोटी म्हणावं लागेल. फक्त दोन षट षटकारची हा वन डे सामना म्हणतोय, पण त्याच्यामध्ये आता ही कसोटी म्हणावं लागेल त्यांची. दोन्ही कोपरखैरणे संघ आणि करावे संघाची. पुन्हा एकदा साईश राईट आर्म आणि पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न. चेंडू धाव घोषित होते. तीन चेंडू दहा धावा. अंतिम तीन चेंडूमध्ये दहा धावा हव्यात. थोडंसं बॅड लाईट होत चाललंय, बघूया, पण त्याचा फायदा दोन्ही फलंदाज घेत आहेत का. तीन चेंडू आणि दहा धावा. हा मात्र चेंडू सेफ झोनमध्ये टाकायचा आहे साईश याला. आणि मात्र पुन्हा एकदा घोषित होते धाव. दोन चेंडू आणि नऊ धावा. कंपल्सरी चेस आहेत, त्याच्यामुळं थोडीशी कराव्याची बाजू ही जमेची आहे, बघूया. परंतु क्रिकेट हे अनिश्चिततेचे खेळ असतं. दोन चेंडूमध्ये नऊ धावा, दोन षटकार लागल्याशिवाय पर्याय नाही आहे किंवा षटकार. आता मात्र हा जवळजवळ विजयश्री ही करावे संघाच्या कडे झुकलेले आहे, त्यामुळे हा अंतिम विजेता करावे संघ ठरू शकतो. पण बघूया खेळ शेवटी आणखीन एक चेंडूचा खेळ बाकी आहे. साईश आणि हा मी मगाशी म्हणलो की हा नो बॉल होता आणि त्यामध्ये दोन धावा प्लस नो बॉल म्हणजे एकूण तीन धावा धावून काढल्या आणि शेवटच्या चेंडूवर सहा धावा, म्हणजे हातात तोंडाशी आलेला घास हा खेचून घेण्याचा प्रयत्न कोपरखैरणे संघ करतोय. खरोखरच अभिनंदन म्हणावं लागेल ते थोडंसं याचं, कारण नऊ चेंडूमध्ये मगाशी नऊ धावा होत्या, दोन चेंडूमध्ये नऊ धावा होत्या, एक सहा. आता षटकाराशिवाय पर्याय नाही आहे, फ्री हिट आहे आणि हा ही फ्री हिट म्हणावं लागेल. आणखीन जमेची बाजू, पण कसं करून षटकारा मारायचंच आहे फलंदाजाला. थोडंसं क्षेत्ररक्षण पांगवताना दिसत आहेत करावे संघ. अतिशय चुरशीचा सामना म्हणावा लागेल.
आणि हा मात्र पुन्हा एकदा नो बॉल आणि हा चौकार. म्हणजे मी मगाशीच म्हणालो की हातात तोंडाशी आलेला घास हा खेचून काढलाय कोपरखैरणे संघानं. अंतिम गोलंदाज बदली करावं लागेल, कारण त्याने लगातार दोन नो बॉल टाकलेले आहेत, बिमर टाकलेले आहेत. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळच असतो. खरं खरंच मी मगाशी म्हणाला, मला मामाने पण मला त्याची साथ दिली की जवळजवळ खेचून आणले विजयश्री कोप करावे संघाने. आता मात्र थोडीशी काहीशी कोपरखैरण्याच्या बाजूने दिशेने झुकत आहे. कृपया गोलंदाज हा बदली बदलला जाईल, कारण दोन बिमर टाकलेत त्यांनी, त्यामुळे ते नो बॉल ठरलेले आहेत. आणि हा अंतिम चेंडू तो राहुल, एक चेंडू आणि एक धाव, एक चेंडू एक धाव.
सामना पटापट चालू करा.
बघूया, पण कंपल्सरी चेस करावी लागेल कोपरखैरणे संघाला.
कंपल्सरी चेस आहे, एक बॉल दोन रन पाहिजे. टाइमपास करू नका, घ्या पटापट. पाहिजे, सॉरी सॉरी,
एक चेंडू एक एक चेंडू एक धाव, म्हणजे एका शेवटच्या चेंडूवर धाव कंपल्सरी चेस करायची आहे.
एक एक एक
शेवटच्या चेंडूवर,
एक रन पाहिजे.
आणि शेवटचा हा चेंडू फ्री हिट असेल, कारण लगातार दोन नो बॉल टाकले, बिमर टाकले त्यांनी.
फिल्डर नाही चेंज करू शकत, धावला नाही.
फिल्डिंग ते तशीच राहील. फ्री हिटला फिल्डिंग चेंज होत नाही, बॅट्समन चेंज झाल्याशिवाय. बॅट्समन तोच आहे, फिल्डिंग चेंज होणार नाही, फिल्डिंग तशीच राहील,
बाउंड्री गेले, धावले नाही बॅट्समन.
फिल्डिंग चेंज नाही होणार.
क्षेत्ररक्षण कृपया बदलणार नाही याची आपण नोंद घ्यायची आहे.
ए निलेश दा,
आपल्याला कोपरखैरणे संघाला कंपल्सरी चेस करायचे आहेत शेवटच्या चेंडूवर एक धाव घ्यायची, कारण हा शेवटचा चेंडूही फ्री हिट आहे याची नोंद घ्यायची आहे. शेवटचा जो चेंडू टाकतोय हॅलो, आपण कोपरखैरणे कंपल्सरी चेस करायचा आहे शेवटच्या चेंडूवर. एक चेंडू एक धाव आणि फ्री हिट. आणि हा मात्र करावे संघाच्या सामने झुक झुकलेला सामना कोपरके संघाने आपल्या बाजूने झुकला. खरोखरच क्रिकेटमध्ये काहीही घडू शकतं.